पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhan avatade यांच्या प्रयत्नातून मंगळवेढा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भुईकोट किल्ल्याच्या नूतनीकरण व संवर्धनासाठी तब्बल दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करून या विकास कामाचा कार्यारंभ सोहळा आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवेढा या ठिकाणी पार पडला. यावेळी आमदार samadhan avatade हे उपस्थितांशी संवाद साधत होते. पोटनिवडणुकीमध्ये झालेल्या विजयानंतर आमदार samadhan avatade यांनी मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी आणून मतदारसंघाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच परिणाम म्हणून त्यांना पुन्हा एकदा पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातील जनतेनं आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यानंतर आपल्या दुसऱ्या टर्ममध्ये आमदार samadhan avatade यांनी आपल्या कामाचा धडाका असा सुरू ठेवला असून आज मंगळवेढा या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक किल्ल्याच्या संवर्धनासाठी तब्बल दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करून प्रत्यक्षात कामाला सुरुवात देखील झाली आहे. त्यामुळं संपूर्ण मंगळवेढा तालुका तसेच मंगळवेढा शहरातील नागरिकांकडून आमदार samadhan avatade यांच्याबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. आमदार samadhan avatade यांना आमदारकीची ही दुसरी टर्म मिळाली असून या दुसऱ्या टर्ममध्ये मतदारसंघातील अनेक विकास कामं पूर्ण करत मंगळवेढा मतदारसंघातील अनेक प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावू अशा पद्धतीची भूमिका आमदार samadhan avatade यांनी वेळोवेळी घेतली आहे. मंगळवेढचा ऐतिहासिक पाणी प्रश्न सोडवल्यानंतर मंगळवेढच्या विविध भागातील विविध प्रश्नांसाठी आमदार samadhan avatade हे कायमच सक्रिय असून आज मंगळवेढा शहरातील या ऐतिहासिक प्रश्नाला त्यांनी हात घातल्यानं तसेच हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढल्यामुळं मंगळवेढा तालुका आणि शहरातून आमदार samadhan avatade यांच्या कार्यपद्धतीबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे.
आपला तालुका संतभूमी, अनेक संत या ठिकाणी आज होऊन गेलेली आहेत. ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये ज्या ज्या वास्तू या पूर्वजापासून आपल्याला आलेल्या आहेत त्या वास्तू जोपासणं आणि त्याचं पहिलं जसं रूप आहे त्या पद्धतीनं त्याचं रूप ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि आज यामध्येच जशी महादेवां मा-, आपली महादेवाची विहीर आहे त्या विहिरीला सुद्धा त्या ठिकाणी रूप आणण्याचं काम आपण या निमित्तानं करतोय. शिवाय आपलं, अ, किल्लेदार मेंबर तुमच्या इथलं मा-, आपलं महादेवाचं मंदिर आहे, या मंदिराला सुद्धा त्या ठिकाणी आता मला आप-, शेंडगे साहेबांशी आमची चर्चा झाली, आ, ते मंदिर सुद्धा पुरातन खात्याकडे अजून नाही आहे. त्या मंदिराला सुद्धा कशा पद्धतीनं निधी उभा, उभा करता येईल आणि त्या मंदिराचं सुद्धा वर आतून काही, अ, क-, जे दगड आहेत, दगड क्रॅक गेलेले आहेत त्यामध्ये सुद्धा सुधारणा करून आता शेंडगे साहेबांची चर्चा झाली आहे, त्याचं इस्टिमेटचं काम करणं चालू आहे. म्हणजे हे मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे, या मंदिराला सुद्धा जोपासण्याचं काम आपण करतोय. तशाच पद्धतीनं हा किल्ला, या किल्ल्यामध्ये आज या ठिकाणी प्रांताधिकारी ऑफिस होतं, इथं बॉन्ड रायटर्स होतं, सेतूचं होतं, शिवाय मुद्रांकाचंही मला वाटतं इथं होतं, जेल होतं. जेल आता वरती गेलं.
परत ते दुरुस्ती झाल्यानंतर. परंतु या सगळ्या ऑफिसेस असतील किंवा या जागेचं संवर्धन करणे हे सुद्धा आपलं काम आहे. जागामधले ज्या आतल्या बिल्डिंग असतील जुन्या वास्तूप्रमाणे आज एक कौलारू टाईप आपण हे म्हणजे किल्ला झाल्यानंतर परत केलेला आहे या सगळ्या या बिल्डिंग सगळ्या. तर या किल्ल्याला शोभणाऱ्या अशा इमारती सुद्धा या किल्ल्यामध्ये आपण भविष्य काळामध्ये उभा करू. आणि किल्ल्याचं संवर्धन करत असताना या ठिकाणी जसा किल्ला पहिला ज्या वेळेला बांधला, बांधताना म्हणजे त्यामध्ये कुठे सिमेंट किंवा असा प्रकार नसतील, हा प्रकार याच्यामध्ये इन्व्हॉल्व न करता या किल्ल्याचं रूप येण्याकरता त्याच्यामध्ये असणारी चुनखडी असेल तर जे ज्या पद्धतीने किल्ला बांधताना झालेला आहे तर तशा पद्धतीनं या भिंती असतील, बुरुज असतील किंवा इथल्या इमारती असतील या बांधण्याचं काम आपण करतोय. आता मला वाटतं दीड कोटी आपण दिलेले आहेत आणि अडीच कोटीचा दुसरा एक टप्पा आहे, चार साडेचार कोटी काहीतरी आपण दिलेले आहेत. आपण किती दिले, साडेचारच्या आसपास काहीतरी आपण दिलेले आहेत. आता दुसरा एक टप्पा येईल आणि पहिल्यांदा या टप्प्याचं फ्रंट वॉल आणि एवढंच घेतलं ना, शेंडगे साहेब कुठे गेले,
भाषण. हां, भाषण करायचं.
पुढची पुढची भिंत दिसणारी आणि दोन्ही बुरुज आहेत,
हां.
लाकडी दरवाजा. आता हे पुढचं हे जे आहे ह्याच्यावर एकदा प्रांतसाहेब आपण बी एकदा बसायला पाहिजे.
हे झाल्यावर. होय, चालतं आहे. हां.
पुढचं आता हे सिमेंट कॉन्क्रीटचं केलेलं आहे, ह्याला ह्याला डिमॉलिश हा म्हणजे किल्ला बांधताना जी प्रक्रिया झालेली आहे तशा पद्धतीचं बांधकाम आपल्याला ते सगळं झालं, ते स्ट्रक्चरल स्ट्रेंथनिंग आलं, त्याची कामाचं जसं म्हणजे न्यू टाईप नाही ते ओल्ड टाईपमध्ये तशा पद्धतीनं करून घेऊ घेऊया.
चालतं आहे, हां.
आणि नक्कीच या किल्ल्याचं संवर्धन करू, किल्ल्याला येणारा रस्ता असेल, शिवाय यापुढेही म्हणजे आता कलेक्टर साहेबांबरोबर आपल्याला एकदा मिटिंग लावायची आहे की चोखामेळा समाधीचं आता जवळजवळ त्याला अडीच कोटी आणि पहिलेच पंचवीस कोटी म्हणजे असं सत्तावीस कोटी रुपये त्याला आलेले आहेत. तर चोखामेळा स्मारकाला सुद्धा चोखामेळा स्मारकाच्या तिथून ते आपल्या ह्याच्यापर्यंत म्हणजे या किल्ल्यापर्यंत किल्ला सुद्धा त्याच्यामध्ये आतमध्ये घेऊ. राहिलेल्या नगरपालिकेच्या जागा, जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या जागा आहेत आणि वाचनालय आहे, हे सगळं एकत्र करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीची एक संत सृष्टी उभा करण्याचं सुद्धा काम या येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि नक्कीच या तालुक्याच्या वैभवात भर पाडण्यासाठी या ठिकाणी म्हणजे आता आपला बराचसा आप्पा विषय झालता की गाळेधारकांचा विषय आहे, जेवढं गाळेधारकांचं जातंय तेवढं आपण काय अन्याय होऊ देणार नाही. गाळेधारकाला जेवढे गाळा आहे तेवढा गाळा फक्त मागे सरकून द्यायचा, एवढाच विषय आहे.